हिम्मत सर, स्वागत आहे लाईव्हवरती. झालं का जेवण? जेवण झालं का बरं? मनापासून धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी, मनापासून धन्यवाद. जेवण झालं का? मनापासून धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी, मनापासून धन्यवाद हिम्मत सर. काय करताय? काजल ताई, शुभ दुपार, शुभ दुपार. सत्यजित दादा, स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे लाईव्हवरती. कसे आहात बरं? शुभ दुपार तुम्हाला पण. झालं का जेवण? नाही हो, अजून जेवायचं आहे, बाकी आहे जेवण अजून. सत्यजित दादा, जेवायचं आहे. तुमचं झालं का जेवण? जेवण झालं का बरं तुमचं? आणि कसे आहात? तुमचं झालं असेल जेवण आहे ना? बोलो ताई. अरे वा, तुम्हाला रविवारीच तर लेट होत असेल जेवायला.
जावई नमस्कार. रामा काका आलेले आहेत. रामा काका स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहात बरं? मनापासून स्वागत आहे. रामा काका, झालं का जेवण? जावईने ऐकलं तर बरं. जावई बघतात का कमेंट? नुसते धाड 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 कमेंट करतात ते जावई. आरतीताई स्वागत आहे मनापासून, मनापासून स्वागत आहे आरतीताई तुमचं लाईव्हवरती. कशा आहात? जेवण झालं का आरतीताई तुमचं? मनापासून धन्यवाद आरतीताई. आमचं नाही झालं जेवण. का हो आरतीताई, जेवला नाहीत अजून? आरतीताई नमस्कार. सत्यजित म्हणतात आमचं नाही झालं जेवण. आरतीताई म्हणतात कधीचे कुठे हरवले होते? काय सांगू रामा काका तुम्हाला. काय आता दिवाळी होती ना हो रामा काका, सण होता, त्याच्यामुळं मग नाही जमलं. गावाला पण गेलते, नाही जमलं. लाईव्हला पण यायचं नाही जमलं कुणाच्या, लाईव्ह पण घ्यायची जमली नाही. सत्यजित दादा जय भीम नमो बुद्धाय. आरतीताई म्हणतात आज काय बेत? आज मटकीची भाजी चपाती केली. मटकीची भाजी चपाती, आज मंगळवार आहे ना, मटकीची भाजी चपाती. दादा कुठे आहेत आजकाल तुम्ही? आरतीताई म्हणतात जय भीम आरतीताई. सत्यजित दादा म्हणतात आहे काय चाललंय दादा, तुमची तब्येत वगैरे ठीक आहे का? करायचं आहे जेवण. हो का आरतीताई, ड्युटीवरती आहेत का आरतीताई तुम्ही? जास्त नसतो ताई मी यूट्यूबवर. सत्यजित दादा म्हणतात. रामा काका म्हणतात अच्छा. हा ना रामा काका, रायाचा बड्डे झाला, बारसं झालं, त्याच्यानंतर लगेच दिवाळी आली. दिवाळी झाली की लगेच गावाला गेले, त्याच्यामुळे महिना दीड महिना जमलंच नाही. त्याच्या अगोदर दसरा होता तेव्हा गावाला गेले, त्याच्यामुळं जमलंच नाही हो. एक दीड महिना जमलंच नाही, चालूच होतं रुटीन. आरतीताई मनापासून धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. 5 नंबर लाईक डन. मनापासून धन्यवाद रामा काका. हसू नका, खाली या. <laughs> कोण असतंय? आले आले अमोल दादा ना. तब्येत ठीक आहे ताई, तुम्ही कसे आहात? सत्यजित दादा म्हणतात आहे अमोल दादा. अमोल दादाशी मी बोलणारच नाही बरं. अमोल दादांनी त्या दिवशी मला किती उशीरचं उभं केलं तिथं रस्त्यावर. थांबले थांबले बॅगा पॅक करू ना, आणि हेलिकॉप्टर ह्यांचं कुठं भल तिकडंच. मी किती वेळची थांबले अमोल दादा रोडवरती. हां, लोक मला नावं ठेवायला लागले, केव्हाची बाई रस्त्यावरती उभी राहिली बॅगा भरून म्हणून. मी पण मस्त आहे. आरतीताई म्हणतात दादा ये जा 4 वाजता आणि संध्याकाळी 10 वाजता. अमोलदादा म्हणतात जेवण झालं का? नाही हो अमोलदादा, अजून जेवायचंय. मला माहीत होतं माकड होतं वरती या ना. बघा तुम्ही कमेंट केली की लगेच आले खाली. लाईक केलं, धन्यवाद धन्यवाद, मनापासून धन्यवाद दादासाहेब. आम्हाला येड्यागत उभं केलं आणि तुमचं हेलिकॉप्टर भल तिकडंच. तुमच्या हेलिकॉप्टरला काही लोकेशन सापडत नाही की काय? अमोल भाऊ नमस्कार. आरतीताई म्हणतात आरतीताई आज काय बेत मग? सतीश दादा म्हणतात ते दादा या 4 वाजता. आरतीताई म्हणतात ते. अमोल दादा म्हणतात बरं. आरतीताई म्हणतात काही नाही बघा, कामावर आहे, आता येईल घरी. हो का, आज हाफ ड्युटी आहे का?
हो ताई, सतीजी दादा म्हणतात, अमोल दादा म्हणतात काल ताई. हा रडा, मला येड्यासारखं उभं केलंय तिथं रस्त्यावर आणि तुमचं हेलिकॉप्टर कुठं बोल तिकडं? लोकेशन वगैरे सापडत नाही का तुमच्या हेलिकॉप्टरला? अमोल भाऊ जेवलात का? आरतीताई म्हणतात अमोल दादा स्वागत करायचं राहिलं तर अमोल दादाचं हेलिकॉप्टरच्या नादात. अमोल दादा मनापासून स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कशा आहात बरं? झालं का जेवण तुमचं अमोल दादा? आरतीताई नमस्कार. अमोल दादा म्हणतात एवढ्या लवकर नमस्कार. <laughs> येऊन तास झाला, एवढ्या लवकर नमस्कार. आरतीताई माझं जेवण झालं नाही. ताई माझ्यासाठी मुलगी बघा लग्नासाठी, पण घर चालवणारी पाहिजे, गाव चालवणारी <laughs> नको. रे देवा, हे कोण आहे आता? KN2U, KN2U. बर बर बर, घर चालवणारी पाहिजे का? मग त्याला घराला तुमच्या पाय लावून घ्यावे लागतील बरं. KN2U दादा मनापासून स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. तुमच्या घराला पहिले पाय लावून घ्या बरं KN2U दादा, म्हणजे घर चालवल ती. तुमच्यासाठी एक पोरगी बघते छान सुंदर अशी, पण त्या पहिलं घराला पाय लावून घ्या, म्हणजे चालवायला शिकवल ती घराला. अरे देवा, <laughs> काय झालं अमोल दादा, आता काय जेवण केलं नाही, भूक नाही? सतीजी दादा बोला. आरतीताई म्हणतात का बरं काजलताईचा राग आला? हां माझाच राग आला, मला तुमचा किती राग आला बरं? <laughs> KN2U दादा कोण आहात सांगा बरं, पहिले नाव सांगा बरं तुमचं आणि कुठून आहात बरं KN2U दादा. काजलताई नमस्कार हो. हां आता दिसली का काजलताई? येड्यासारखी तिकडे रस्त्यावर बसली मी. हां रडा, बाकीचे खाली उतरा रे बाबांनो, लाईक करा बघा की. तर नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. एकनाथ दादा मनापासून नमस्कार. कसे कसे आहात बरं? काय वाजलं? एकच मिनटं, काय पडलं खाली बघू दे मला. काय पडलं काय माहिती, कशाचा तरी आवाज आला. एकनाथ दादा मनापासून स्वागत आहे लाईव्हवरती. कशा आहात? झालं का जेवण एकनाथ दादा तुमचं? मनापासून स्वागत आहे एकनाथ दादा तुमच्या लाईव्हवरती. दादा भाऊ जगताप, दादा भाऊ जगताप दादा स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. नमस्कार ताई, कुठं गाव आहे? मी पुण्याची आहे बरं, पुण्याचे आहे. जगताप दादा मनापासून स्वागत आहे. झालं का जेवण जगताप दादा तुमचं? आणि तुम्ही कुठून आहात बरं? लाईक डन ताई, मनापासून धन्यवाद. एकनाथ दादा मनापासून धन्यवाद. आणि सर्वांनी लाईव्हला लाईक करा बरं. दादा जगताप दादा तुम्ही पण लाईक करा. KN2U दादा, राहुल राजपूत, हा तुमचं राहुल नाव आहे का? राहुल दादा मनापासून स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. फक्त घराला तुमच्या पाय लावून घ्या, एवढं मात्र करा. तुम्हाला सांगते आधीच मी, नाहीतर मी पोरगी बघणार नाही बरं राहुल दादा. आणि लाईव्हला लाईक करा बरं राहुल दादा, बघा होतंय का लाईक. इंगळे भाऊ नमस्कार. अमोल दादा म्हणतात आरती ताई, अरे बापरे केवढा मोठा ई ताई, जय भीम.
या सर्व खाली कमेंट करा सर्वजण. अमोलदादा म्हणतात इंगळे दादा जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय शंभूराजे. आरतीताई म्हणतात आहे. अमोलदादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा सर्वजण. बघा की आता अमोलदादा तुम्हीच सांगा बरं. आरतीताई म्हणतात इंगळे दादा सगळे व्हिडिओ बघितले बरं आम्ही तुमचे. एकनाथ दादा म्हणतात अमोल दादा नमस्कार. अमोल दादा म्हणतात आरतीताई जेवण झालं का? मयूरताई आलेले, मी वाट पाहते पण नोटिफिकेशन पडलेच नाही. कसं काय ग? नाही कधी कधी लेट पडतं, कधी कधी होतोय प्रॉब्लेम ग. व्हिडिओला कमेंट केले आहेत. मयूरताई स्वागत आहे तुझं लाईव्हवरती. कसे आहे, झालं का जेवण? जेवायला बसलीस काय? व्हिडिओला कमेंट केले आहे. 3-4 दिवसाला सगळे व्हिडिओ बघत असते मी, कमेंट करत असते. एकनाथ दादा म्हणतात धन्यवाद धन्यवाद ताई. हो ताई. एकनाथ दादा म्हणतात ते क्यूट शाईन छान. नाही हो मला इंग्लिश कळत नाही. कोण आहे? अबिलिंगोस्ट काय माहिती, तुमचं नाव सांगा बरं. क्युटी शाईन छान. बरं बरं बरं. जेवण झालं का? एकनाथ दादा म्हणतात नाही हो एकनाथ दादा जेवायचं आता. आता बाबू झोपला म्हणून म्हटलं घ्यावी लाईव्ह पटकन. हो परत होत नाही, काल पण झाली नाही घ्यायची. आरतीताई म्हणतात इंगळे दादा धन्यवाद म्हणू नका, नाहीतर व्हिडिओ बघणार नाही मी. एकनाथ दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. मनापासून धन्यवाद एकनाथ दादा. आरतीताई, आरतीताई कुठं गेलात? ओके ओके ताई. एकनाथ दादा म्हणतात, एकनाथ दादा हसतात आहे. काजल ताई मी इथंच आहे की, मी इथंच आहे की अमोल दादा. धन्यवाद नाही म्हणायचं बरं. सगळ्यांनी एकमेकांचे व्हिडिओ बघा, सपोर्ट करा. आरतीताई म्हणतात इंगळे दादा रात्री तुमच्या लाईव्हला आलो पण तुम्हाला कमेंट दिसला नाही तर. विनोद दादा आलेला आहे. ताई तुम्ही खूप छान दिसता हो. धन्यवाद धन्यवाद दादाश्री, विनोद दादाश्री, मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद ताई. तुम्ही खूप छान दिसता हो. असे तुम्ही म्हणणारे पहिलेच आहेत बरं विनोद दादा. मनापासून धन्यवाद तुमचं. आमचा ब्ल्यू काढून घेतला आहे का तुम्ही? आरतीताई म्हणतात ते हो बरोबर आहे ते. हां त्यांनी मध्ये सगळ्यांचेच काढलेत वाटतं, माझं पण काढलेलं आहे. नाही आधीमध्ये काढावेत पण सगळ्यांचे. मीच आता किती दिवस काढला नाही, काढून परत द्यायचा, लय उशीर ठेवायचा नाही ब्ल्यू. ताई तुम्ही कोणत्या गावचे आहेत? मी पुण्याची आहे बरं विनोद दादा. आणि मनापासून स्वागत आहे विनोद दादा तुमचं. लाईव्हला लाईक करा बरं विनोद दादा. आणि तुम्ही कुठून आहात बरं विनोद दादा? जेवण झालं का तुमचं? आता ते म्हणतात अमोल भाऊ बोला काय चाललंय. विनोद दादा म्हणतात काय चाललंय तुमचं? काय नाही हो, बसली आपली येड्यासारखी कमेंट वाचत. झोपला काय राया? हो हो झोपला झोपला. दगडू भगुले, अरे देवा भगुले आहेत का तुम्ही? बरं बरं, हाय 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 दगडू दादा, स्वागत आहे, मनापासून स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. कसे आहात? जेवण झालं का? करा कष्ट. जय महाराष्ट्र. मी आत्माराम तुकाराम भिडे आलो कासवावर बसून स्वागत नाही करोगे हमारा. आम्ही केलं की स्वागत एकनाथ दादा तुमचं, मनापासून स्वागत केलं. मी आत्माराम तुकाराम भिडे आलो कासवावर बसून स्वागत नाही करोगे हमारा. मनापासून धन्यवाद एकनाथ दादा, मनापासून धन्यवाद. अमोल दादा म्हणतात आरतीताई बोला मग अजून काय चाललंय? रावित्री भावान स्वागत आहे दादा तुमचं. नाव सांगाल का मराठीतून तुमचं? कसे आहात तुम्ही? लाईव्हला लाईक करा बरं. जेवण झालं का? मी आत्माराम तुकाराम भिडे आलो कासवावर बसून स्वागत नाही करोगे हमारा. लाईक डन ताई, मनापासून धन्यवाद. एकनाथ दादा मनापासून धन्यवाद. सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. आरतीताई म्हणतात जॉबवर आहे. एकनाथ दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. काही नाही अमोल दादा, जेवण झालं का? आरतीताई म्हणतात आहे. अमोल दादा म्हणतात या सर्व खाली कमेंट करा सर्वजण. आरतीताई म्हणतात इंगळे दादा जेवण केलं का? अमोल दादा म्हणतात लाईक करा कमेंट करा सर्वजण. आरतीताई म्हणतात इंगळे दादा माझा ब्ल्यू काढून घेतला आहे का? एकनाथ दादा म्हणतात मी कामात आहे ताई. बर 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 बरं एकनाथ दादा, एक नंबर ताज भेटलं. अरे वा वा वा, मग बहिणीला एवढा सपोर्ट केल्यावर एक नंबरच भेटणार की ताज तुम्हाला. एकनाथ दादा म्हणतात देऊन ठेवतो तुम्हाला. एकनाथ दादा म्हणतात देतो देतो आरतीताई, काळजी करू नका. आरतीताई म्हणतात कमेंट दिसत नाही तुम्हाला. आरतीताई म्हणतात 2-3 वेळेस तसं झालं आहे. अमोल दादा नाचो नाचो. नारायण दादा आलेले आहेत. नारायण दादा स्वागत आहे तुमचं, मनापासून स्वागत आहे नारायण दादा तुमचं लाईव्हवरती. कसे आहात, कुठून आहात? लाईव्हला लाईक करा, नवीन आहात तर चॅनलला जॉईन पण करा. जेवण झालं का नारायण दादा तुमचं? कमन पळून चालला बरं. आरतीताई म्हणतात काजलताई अय्यो अय्यो अमोल दादा अय्यो, तुम्ही तर काय घ्यायला आला नाही, येड्यासारखं बसलं मला अमोल दादा. मयूरताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. आदिनाथ दादा मनापासून स्वागत आहे लाईव्हवरती. नुसतं हाय करू नका, लाईव्हला लाईक पण करा बरं. अमोल दादा म्हणतात आरतीताई अयो किती नाराज झाले बघा आरतीताई, काय झालं रागाने बघायला, बघा किती रागाने बघतात. रागाने बघू नका बरं, मी जाईन पळून मग. नका नका असं नका करू बरं. अमोल दादा म्हणतात आरतीताई लाईक करा. आरतीताई म्हणतात मी नाही करणार. अमोल दादा म्हणतात काजलताई लाईक करा. हो हो करते करते, आता लाईव्ह संपली की मी लाईक करते बरं. अमोल दादा लाईव्ह संपली की मी पहिलं लाईक करते, सगळ्यांच्या आधी माझंच लाईक असतं. मयूरताई धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. अमोल दादा म्हणतात का? एकनाथ दादा म्हणतात आरतीताई ब्ल्यू आहे ताई. एकनाथ दादा सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. आरतीताई घ्या कॅडबरी. अमोल दादा म्हणतात या सर्व खाली कमेंट करा सर्वजण. अमोल दादा म्हणतात लाईक करा कमेंट करा सर्वजण. ओके इंगळे दादा येते मी आज. आरतीताई म्हणतात. अमोल दादा म्हणतात विठ्ठल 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 विठ्ठल. मनापासून धन्यवाद अमोल दादा. त्या दिवशी आलो होतो तो कमेंट दिसत नव्हत्या खरंच इंगळे दादा. आरतीताई म्हणतात. अमोल दादा म्हणतात विठ्ठल विठ्ठल. आरतीताई म्हणतात मला लाईक करायला येत नाही बरं, शिकवा बरं अमोल दादा. आता माझी लाईव्ह रोज दुपारी 3:30 वाजता दुपारी आणि रात्री 9 वाजता असते रोज.
एकनाथ दादा म्हणतात करा कष्ट, जय महाराष्ट्र. अमोल दादा म्हणतात बरं. मयूरताई म्हणतात जेवण काय बनवलं आज? मटकीची भाजी आणि चपाती बनवली. हां, मटकीची भाजी आणि चपाती बनवली. एकनाथ दादा म्हणतात जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद एकनाथ दादा. अमोल दादा म्हणतात विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. मनापासून धन्यवाद. आरतीताई म्हणतात आज.